फलटणच्या या प्रकरणानंतर आता जाऊयात पुण्यात. पुण्यातल्या धंगेकर विरुद्ध मोहोळ या संघर्षात आज एक नवा ट्विस्ट आलाय. जैन बोर्डिंगपासून या सगळ्या वादाची सुरुवात झाली होती. त्या जैन बोर्डिंगमध्ये Murlidhar Mohol आज दाखल झाले आणि आपला या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी इथं स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे धंगेकरांचे मोहोळांवर नवे नवे आरोप सुरूच आहेत. धंगेकरांनी आज मोहोळांवर दाखल असलेले गुन्हेच वाचून दाखवले. तर दिल्ली दरबारी गेलेल्या Eknath शिंदेंनी दिल्ली भेटीनंतर धंगेकरांना एक निरोप दिलाय. नेमका निरोप काय आणि काय आहे प्रकरण आपण पाहूयात.
धंगेकर मोहोळ वाद शमता शमेना. धंगेकरांनी दिले मोहोळांविरोधात पुरावे, तर शिंदेंनी दिला धंगेकरांना निरोप. पुण्यातला मोहोळ विरुद्ध धंगेकर सामना चांगलाच रंगलाय. जैन वसतिगृहाच्या जमीन विक्री व्यवहारावरनं या वादाला सुरुवात झाली. या विक्री प्रकरणात मोहोळ यांचे लागेबांधे असल्याचा आरोप झाला. त्यानंतर या व्यवहाराला स्थगितीही मिळाली. मात्र त्यावरनं मोहोळ आणि धंगेकर हे महायुतीतले भिडूच आमने सामने आलेत. आधी धंगेकरांकडे पुरावे मागा, मग बातम्या दाखवा असं आव्हान केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांनी दिलं होतं. मोहोळ यांचं आव्हान स्वीकारत धंगेकरांनी मोहोळांविरोधात पुरावे दिलेत. धंगेकरांनी मोहोळ यांच्या विरोधात गुन्ह्याची यादीच दिली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हाही मोहोळांवर दाखल असल्याचा गंभीर आरोप आता धंगेकरांनी केलाय.
तो मुद्दा सोडा. मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो. व्यक्तिगत द्वेष, कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर आहे पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली. ती गाडी कुठली वापरली? ॲफिडेव्हिटमध्ये दिलेली गाडी वापरली. ज्या पार्टनरशिपमध्ये मी होतो ती गाडी वापरली, माझी आहे ना. अरे काय चाललंय, काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी, काही सनसनाटी नाही, बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा. त्याला आता तुम्हीच थांबवा, तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा. आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो. त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे. मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत.
माझ्या प्रतिज्ञापत्रावर स्पष्ट लिहिलं की माझ्यावर काय काय गुन्हे आहेत. ते जे बोलतात तो गुन्हा माझ्यावर नाही आणि जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी माझ्यावर फौजदारी करावी एक. पण त्यांच्या जे गुन्हे आहेत ते अट्रॉसिटी सारखे ते एका बिल्डरसाठी झोपडपट्टीवाल्यांचं स्वच्छतागृह ह्यांनी पाडलंय, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे, माझ्यावर तसले गुन्हे नाही.
जैन वसतिगृह जमीन व्यवहार प्रकरणी मोहोळ यांचे हितसंबंध असल्याचा आरोप धंगेकरांनी केला होता. मात्र जमीन व्यवहाराशी संबंध नाही असं म्हणत मोहोळ यांनी आरोप नाकारले होते. धंगेकरांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकत Murlidhar Mohol यांचा जमीन चोर असा उल्लेख केला. जैन वसतिगृहाच्या जमिनीचा करार ज्या गोखले बिल्डर्स बरोबर झाला त्या गोखले बिल्डरची जाहिरात करतानाचा मुरलीधर मोहोळांचा व्हिडिओ धंगेकरांनी ट्विट केला. या व्हिडिओला उत्तर म्हणून भाजपनंही धंगेकरांचा एका कापड दुकानाची जाहिरात करतानाचा व्हिडिओ व्हायरल केला.
2024ला एक जण मीडियामध्ये बातम्या पेरून मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आला होता, तो कोण आहे ते आदरणीय फडणवीस साहेबांना माहिती आहे, असं म्हणत पुन्हा धंगेकरांनी मोहोळांना डिवचलंय. तर हरलेला वैफल्यग्रस्त उमेदवार असा धंगेकरांचा उल्लेख मोहोळांनी केला. Murlidhar Mohol महापौर असताना बढेकर नावाच्या बिल्डरची गाडी वापरत होते, असा नवा आरोप धंगेकरांनी केला. तसंच मोहोळांची संपत्ती तब्बल 400 पटीनं वाढल्याचा आरोपही धंगेकरांनी केला. व्यक्तिगत दोष आकसामुळे धंगेकर आरोप करतायत असं प्रत्युत्तर मोहोळांनी दिलं होतं. तसंच पुरावे देण्याचं आव्हानही दिलं होतं. अशा वादांमुळे महायुतीत मिठाचा खडा नको असा निरोप याआधीही एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना दिला होता. तरीही धंगेकर मोहोळांविरोधात आरोपांचे फटाके लावतच राहिलेत. त्यामुळे धंगेकर आता थांबा असा निरोप शिंदेंनी पुन्हा एकदा धंगेकरांना दिलाय. तर धंगेकर ज्या पद्धतीनं मोहोळांवर टीका करतायत ती अयोग्य असल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय.
रवींद्र धंगेकरांना देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं, आजही करतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य वक्तव्य करू नये.
ज्या प्रकरणावरनं मोहोळ विरुद्ध धंगेकर वाद सुरू झाला त्या जैन बोर्डिंगमध्ये जाऊन मोहोळांनी जैन मुलींशी संवाद साधला. या प्रकरणाशी संबंध नाही म्हणत मोहोळांनी जैन बोर्डिंगमध्ये जाऊन बाजू मांडली.
आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी भांडावं लागणार नाही, आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्रास होणार नाही, हे या ठिकाणी मी खात्रीलायक आपल्याला सांगतो. आणि म्हणून शेवटी ही भूमिका कुणीतरी घ्यावी लागते. हा उशीर यासाठी झाला की त्याच्यामध्ये माझंच नाव घेतलं गेल्यामुळं कदाचित त्याला उशीर झाला की मी कधी भूमिका घ्यावी. पण सातत्याने आपल्या सगळ्या लोकांशी मी संपर्कात होतो. आपले योगेशजी असतील, लक्ष्मीकांतजी असतील, अक्षय असेल, या सगळ्यांशी सुद्धा सातत्यानं संपर्कात होतो. आणि म्हणून हा विषय अधिक न वाढता गुरुदेव आपण जे सांगाल त्या पद्धतीनेच हा विषय संपेल.
गेल्या जवळपास 15 दिवसांपासून धंगेकर विरुद्ध मोहोळ सामना रंगलाय आणि महायुतीतली धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. पुण्यामध्ये शनिवारवाड्यातल्या नमाज प्रकरणावरनं एकीकडे भाजपच्या मेधा कुलकर्णी विरुद्ध अजित पवार गटाच्या रुपाली पाटील हा वाद रंगला होता, तर आता भाजप विरुद्ध शिंदे गट हा वादही धुमसतोय. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्यातील महायुतीतले हे वाद महायुतीसाठी डोकेदुखी वाढवणारे आहेत. Bureau report, NDTV Marathi, Pune.